नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. महाशिवरात्री निमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील श्री विष्णू महादेव मंदिरामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण, हजारो शिवभक्तांनी घेतले श्री विष्णू महादेवाचे दर्शन. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी शिवशंभूचे स्मरण करून प्रार्थना व उपवास केले जातात. जीवनामध्ये आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण म्हणजेच महाशिवरात्री होय. महाशिवरात्री निमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील श्री विष्णू महादेव मंदिरामध्ये भक्तांची मांदियाळी दिसून आली. आकर्षक विद्युत रोषणाईने मंदिर खुलून गेले होते, तर शिवभक्तांच्या गर्दीने मंदिर फुलून गेले होते. पहाटेपासूनच दर्शनासाठी महिलांनी गर्दी केली होती. दिनांक आठ मार्च रोजी सकाळी सात वाजता हरिभक्त परायण विनायक महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवलीलामृत ग्रंथपारायणाचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथपारायणासाठी मुली व महिलांची संख्या लक्षणीय दिसून येत होती. भगवान शंकराला समर्पित केलेला हा दिवस वर्षातून एकदा येत असल्याने भाविक मनोभावे श्री शंकराची पूजा करतात. तामलवाडी व परिसरातील हजारो भाविकांनी श्री विष्णू महादेवाचे दर्शन घेतले. सायंकाळी सात वाजता महाआरती करण्यात आली व रात्री आठ ते दहा या वेळेमध्ये हरिभक्त परायण गंगाधर महाराज घोटकर यांची नामसंकीर्तन सेवा पार पडली. अशा पद्धतीने तामलवाडी येथे मोठ्या भक्तिभावाने व आनंदाने महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात आला. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.